Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण bhendichi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमीची तीच तीच भेंडी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने देखील तुम्ही भेंडी एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि मुलांच्या डब्यासाठी देखील तुम्ही ही झटपट करू शकता. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल घातले. तेल छान तापलं की एक चमचा जिरे, लसूण आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता छान तेलामध्ये आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईस्तोपर्यंत लसूण कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घातलेला आहे. अशा पद्धतीने भेंडीत कांदा आणि टोमॅटो घातला की भेंडीची चव ही खरंच दुप्पट होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की घाला. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो देखील मी इथे कट करून घातलेला आहे बारीक. टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा भेंडी मिक्स करून घेतलेली आहे मी. आता इथे टोमॅटो आणि कांदा आपला छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. तर इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आपल्याला इथे दुसरे कोणतेही मसाले वापरायचे नाही आहेत, फक्त अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी. आता हे छान एक मिनिटभर परतून झालं की आपण कट करून जी भेंडी घेतली होती ती घालून घेऊयात. भेंडी छान आपण गोल अशी कट करून घेतली आहे. जशी आपण नॉर्मल भेंडी बनवतो तशीच इथे कट करून घेतलेली आहे मी. आता सर्व भेंडी यामध्ये घालून घेऊया. अशी भेंडी बनवली की तुमची भेंडी चिकट देखील होणार नाही आणि खूपच चविष्ट होईल, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सर्व भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि भेंडीला वाफ देखील बऱ्यापैकी बसलेली आहे. आता पुन्हा व्यवस्थित अशी भेंडी हलवून घेऊया आणि पुन्हा दोन ते तीन मिनटासाठी भेंडी छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. अगदी पाच मिनटातच भेंडी आपली शिजली जाते, खूपच कमी वेळात होते. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनटातच आपली भेंडी शिजलेली आहे. आता वरनं थोडासा मी इथे किचन किंग मसाला घालत आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर या जागी तुम्ही गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे. फो थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भेंडी छान अशी मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने वरनं भेंडीमध्ये कोथिंबीर घातली की खूपच छान लागते भेंडी. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बटाटे देखील घालू शकता. तर इथे आपली भेंडी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.